तिनं दिलेल्या राख्या त्या.
कपाळात नेऊ नकोस, तेवढाच घे.
हम्म, तेवढाच आहे.
कपाळात नेऊ नकोस, तेवढाच घे.
हम्म, तेवढाच आहे.
काय म्हणतात ग मम्मी ओवाळताना?
इडा
इडा पिडा जाऊ दे, बळीचा राज येऊ दे, पंकज दादाला भरपूर पैसे मिळू देत.
पंकजला भरपूर
असा गणपती का? हम्म. हम्म. लय घट्ट झाले का?
नाही, असू दे, होते साईड नंतर धुवून दे.
हम्म.
ओके.
आता थांबा, आता या दोन चिठ्ठ्या आहेत आरतीच्या ताटात, त्यातली एक उचल, त्याच्यावर अं, कळणार आहे की काय देणार आहे.
हा. हम्म. बाहेरचे का?
तर अं, पंकज दादाने उचललेली आहे, मी दाखवते तुम्हाला ही चिठ्ठी. आता पैसे नाही.
ते नाही, तेच पैसे अगं, तेच तुझ्याकडेच ठेव पैसे आणि नंतर आपण बाहेरचं खायला.
नाही नाही.
नाही नाही, तसंच बरोबर आहे ते.
ठरलेलं आहे.
नाही.
नाही नाही.
नाही.
नाही, ठरलेलं आहे ते.
बर.
एक तर बाहेरचं खाणं, नाही तर पैसे.
सांगतो की एक तुला, ते पैसे तुझ्याकडेच ठेव, माझ्याकडे खर्च होणार का मग नंतर आपण बाहेर खाताना तू ते काढा पैसे.
ठीक आहे, तर अं, ऐकलेलं आहे तुम्ही.
ते पैसे तुझ्याकडेच ठेव, माझ्याकडे खर्च होणार ग, मग नंतर आपण बाहेर खाताना तू ते काढा पैसे.
ठीक आहे.
कुंकू लावून.
हे आमचे मोठे भैया सगळ्यात.
इडा पिडा जाऊ दे, बळीचा राज येऊ दे.
पेरू काय करायला ठेवलाय तिकडं?
पेरू तर दाखवायला, फ्रुट्स.
सेंद्रिय.
का तुमच्या फार्म मधले?
होय, मागव्याच तिथं आले चालत.
होय.
होय मग.
आम्हाला कुठं काही नाही दिसाय नाही.
हम्म, याची गाठ बघ, याची गाठ बघ, सिंगल.
निसर्ग आहे.
निसर्ग. एक एकाला बाहेर एकाला आणि दुसरी एकत्र. हम्म.
ही बाई, ही मागच्या वर्षीची आहे.
ही आत्ता बांधलेली आहे का कोणी?
ही ही मागच्या वर्षीची आहे. ही रियान.
ही चिठ्ठी उचल तिन्ही मधली. जर भैयाला ती नाही म्हणून चिठ्ठी लागली.
मोबाईलच्या खाली आहे बघ.
चला, पैसे काढा.
बाबा एवढे नाही, दोनशे टाकले तरी चालते.
बाबा एवढे नाही, दोनशे टाकले तरी चालते या.
कैसा लगा मेरा मजाक?
पलटून वन टू थ्री आहे.
ए बघायची चिठ्ठी तुम टाकली तर त्यांना परत हे बघ, हाय हाय.
नाही नाही.
असू दे की तुला परत परत प्रत्येकाला येणारच.
ती हा, ती आहेच की, प्रत्येकाला ते बघायला लागणार.
काय नाही नाही.
गेली की गेली होय होय, मग तू शेवटी येशील.
नो कॅश मध्ये येणार आहे हो.
जेवलास रोहन?
जेवलो की.
ते आमच्यातलं शेंडफळ विराज.
चिठ्ठीत काय असेल ते हा विराज, दुसरं तिसरं काय द्यायचं नाही.
भरपूर पैसे कमवू दे, दोन चार गाड्या घेऊ दे.
भरपूर सुट्ट्या घेऊ दे.
छोट्यांना छोटा का?
अरे तुला ते शार्वीनं बांधली नाही राखी? अरे मोबाईल, शार्वीनं राखी बांधली का नाही? पाहुण्यांच्या आल्यावर मोबाईल बघायचं नसतोय.
मी मग पप्पांना बा जाऊन सांगणार हा. इकडे दे मोबाईल पटकन, दे इकडे माझ्याकडे.
ट्रीट बाहेर आता जाऊन.
नाही नाही, बाहेर बिर कसली ट्रीट?
होय होय.
देणार आहे मी.
तुम्ही बघितलं आहे, मला ट्रीट आलेली आहे. काय
दिले, सपला विषय.
नाही, उद्या मला पाणीपुरी पाहिजे.
मी ती पण आता खाऊन जाणार.
इकडे बघा, या मुलग्याचा चेहरा बघा, त्याला ट्रीट आलेला आहे आणि हा मला चॉकलेट द्यायला लागलाय.
दिलेली आहे. ट्रीटचा अर्थ काय असेल ते समजून घ्या. दिलेली.
नको शौर्य, विराज नको म्हणालाय कॅडबरी.
हे बघ ती- ती कॅडबरी घेऊन जा. काय हे बघ, साधं दहा रुपयाचं सुद्धा तुला देणं झालं तरी आम्ही खुश होईल.
आणि ट्रीटचे पैसे.
पुण्यात पण मोबाईल बघत बसतो शौर्य.
आ?
ए, भरले पाकिट.
आ?
पाकिट भरले.
लय येडा आहे जरा.
त्याचं इथं पण पैसे आहेत.
होय.
होय.
ते न्यायचं राहिलं.
हा, मग ते दे, ते तर जाहीर कर.
चालतंय की ते किती दोनशे आहेत ते?
आ?
दोनशे आहेत का ते?
नाही नाही, ते आहेत आहेत सोड तुझे, मग ते घे म्हणा.
खर्च करू.
हा, ते खर्च करूया.
चिल्लर आहे.
नाही नाही नेम-
हा, चिल्लर कोड्या माहिती काय ती दोनशे रुपयाची असेल चिल्लर.
नेमका प्रॉब्लेम काय आहे? पैसे घरात घेऊन येण्याबद्दल प्रॉब्लेम आहे.
आ? आ, माझ्याकडे पैसे नकोत काय.
साठवला असशील की पिग्गी बँक, पिग्गी बँक मध्ये.
हम्म, साठवलं काय ते पिग्गी बँक मधलं मला काय देतात व्हय पैसे?
परत म्हणायचं जरा प्रॉब्लेम आहे.
अजून प्रॉब्लेम आहे वाटतं मला काय.
पाचशे रुपये मला द्यावे लागतील तुम्हाला अजून.
हे बघ, तू नाकारू शकत नाहीस, तुझ्या नशिबी ते आलंय.
काय नशीब आणि चिठ्ठ्या कशा ठेवलीस मला पहिला काय आलती सांग की चिठ्ठी, मी सांगतो की शेवटला तुझी पूर्ण अशी लपवून ठेवलेली चिठ्ठी.
ट्रीट दे ना बहिणींना. हे बघ, त्याला-
पहिला ही ती कॅशची होती, त्यानंतर ट्रीटची होती.
एक मिनिट. ब- होय भ- होय भैया, तू सांग, त्यात हाय तशा चिठ्ठ्या परत ठेवलेल्या की नाही?
हाय तशा पहिल्या नंबरची कॅशची होती, दुसऱ्या नंबरची चिठ्ठी आणि शेवटची हे होती.
तू काढायचं होतं ती.
No
तीच काढायची ना.
काय आता मग त्या तशा ठेवलेला म्हणलं, हे बघ आता पण तशाच आहेत अजून.
तशाचा नसतोय रे प्रश्न. आता त्यानं उचलली कॅश, त्याने गप गुमान दिली कॅश बिचाऱ्यानं.
मग मी आणलेलं ते देणार, ट्रीट दिली की मी.
मी आणलेलं मी मी नो कॅश नो ट्रीट पण आणलेले.
तसं नाही आहे.
आ?
मी नो कॅश नो ट्रीट पण आणलेले.
मग मी पण नो ट्रीट आणलेलं की मी ट्रीट आणलेली खाल्ली असती माझी.
आवाज याचा अ, पूर्वी कसा होता ते दाखवेन मी मधीच एखादा व्हिडिओ ऍड करून.
काय
आणि आत्ताचा आवाज विराटचा. नाही, तू तू ट्रीट हे देऊ शकत नाहीस, बाहेर जाऊन ट्रीट द्यायची आहे, खाऊ घालायचं आहे रे आम्हाला.
लिहिलेलं काय?
बर, रियाला विचार जाऊन तुला काय वाटतंय. हा आता मला मी ट्रीटची चिठ्ठी उचलली आहे तर मी तिला कॅडबरी देऊन आलो.
कसला काय वाटतं?
हा, पण ती ट्रीट होऊ शकते का? बाहेरच जाऊन द्यायला लागते ना, तर ती शंभर टक्के म्हणणार हो.
काय कसली?
कुणाला पण विचार सगळी.
तुमच्या तिथे कोपऱ्याला एक ज्यूस हे निघालं नवीन.
सोन्याच.
हा.
हा, माहिती आहे.
गेलतास?
नाही झालं नाही.
आमचा पोलीस आहे तो.
लोक श्रावण सोडायला तयार झाले आहेत तुझ्यामुळे, तू ट्रीट देणार.
मी पण सोडायला तयार आहे, मला बी द्या.
आमचा कॉन्स्टेबल आहे.
त्या side.
A few moments later.
काय?
फ्रीजर नाही ठेवलं तरी चालतं. ते त्या टाईपचं.
अरे फ्रीजरला ठेवायला पाहिजे.
अगं नाही, आईस्क्रीम नाही, दुसरं आहे.
घेऊन आलास तू.
आईस्क्रीम नाही आहे, दुसरं काहीतरी घेऊन आलो. I have.
आणू.
पिढा पिढा दूर जाऊ दे, पैसे राजी दे, सुख समृद्धी घरी नांदू दे, भरपूर पैसे मिळू दे, त्यातले भरपूर मला देऊ दे.
श्रीराम जय श्रीराम.
मावशी, ए मावशे, मावशे, खरे खरे क्लिनिक पण एक नंबर आहे. तो तरी विषयच नाही.
जय श्रीराम.
म्हणजे पण दोन वेळा गेले, मी तिसऱ्या वेळी गेले. उचल की. काय कळतंय आपल्याला? आई शपथ, गंडलं नाही.
No cash, no treat. Okay, but I have to give this to you you.
Thank you. काय?
बघ ना, तू ओपन करून बघ. ठीक आहे.
पुढे सर ठेवतात. होय, आत आहे बघ.
आणि असं भारी आहे, अनुचं कामच भारी झालं.
का?
हा?
No cash, no treat.
हा, अ, तो काय जास्त सोशल ह्याच्यावर इंटरेस्टेड नाही, त्यांना पैसे दिले.
अगं, तिला झेपत नाही ना खरं.
इथं धर. आई शपथ.
No cash.
तर आमचे रक्षाबंधन ओवाळणी त्यांनी झालेली आहे.
कार्यक्रम झालेला आहे. You.
Album आणलाय बघायला, अभिदादाचा अल्बम आहे.
ती राहिली होय.